केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
नमस्कार, मी अंकुश गायकवाड. आपण पाहत आहात choufermaharashtranewsmarathi.
नमस्कार, मी I Syed. आपण पाहत आहात चौफेर महाराष्ट्र न्यूज. मी आपणास यापूर्वी म्हटलं होतं की मी तुमच्यासमोर नवनवीन विषय घेऊन येणार आहे. शहागड गाव तसेच छोटे, पण शहागड या गावाचे दर्शन मोठे अशी परिस्थिती आहे. आज आपण पाहू शकता शहागड या गावात गोदावरी नदीच्या पुलावर 3 ब्रिज आहेत. 1, 2 आणि 3. या 3 ब्रिजची नेमकी कथा काय आहे, ही 3 ब्रिज कशामुळे व कधी कधी बांधण्यात आले, 3 ब्रिज बांधण्याचे कारण काय, वैशिष्ट्य काय, सर्व माहिती आम्ही आपणास सविस्तर सांगणार आहोत. 1964 पासूनचा हा प्रवास 2024 पर्यंत चालत आलेला आहे, जेणेकरून आम्ही त्या संदर्भात आपणास सगळे सविस्तर माहिती देणार आहोत. जे कोणी सोलापूर धुळे, संभाजीनगर ते बीड, धाराशिव, सोलापूर, पंढरपूर या मोठमोठ्या तालुक्या जिल्ह्यापर्यंत प्रवास केलेला आहे, ते सगळे प्रवासी नागरिक लोक या पुलाशी, या गोदावरी नदीशी आणि या सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गाशी संलग्नित आहेत. चला तर पाहूया या 3 पुलांची रहस्यमय कहाणी. आपण सध्या 1964 साली बांधण्यात आलेला भक्कम असा पूल जो आज वाहतुकीसाठी बंद आहे, त्या पूलची परिस्थिती कशामुळे व का झाली ते दाखवणार आहोत. आपण पलीकडे पाहू शकता, पूल वाहतुकीसाठी बंद असल्याने या पुलावर, या पुलाच्या कडेला पूर्ण वेळाबाबींना गरडा घातला आहे, जो की हा रस्ता वाहतुकीसाठी बंद असून फक्त गावातील जे नागरिक आहेत, जे घाण करतात त्यांच्यासाठी केरकचरा फेकण्यासाठी तसेच स्वच्छाच बसण्यासाठी त्याचा वापर केला जात आहे. चल तर आपण पुढे जाऊन पुलाची माहिती घेऊया. पूल तसा आजही भक्कम आहे, पण कोणत्या कारणासाठी पुलाची वाहतूक बंद झाली आणि नवीन पूल उभारण्यात आले या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्या अगोदर आपण पाहू शकता, हा जो पूल आहे हा पूल फक्त हागंदारी झाला आहे. या पुलाचा वापर हागंदारीसाठी होत आहे. आपण पाहू शकता या पुलावर इथून तिथून फक्त शौचास बसलेल्या लोकांनी घाण केलेली दिसत आहे. तर हा पहा, त्या पुलावर फक्त घाणच घाण दिसणार आहे आणि क्षुल्लक कारणासाठी हा पूल वाहतुकीसाठी बंद झाला आहे. आज स्पर्धेच्या युगात वाहनाची वाढती संख्यासाठी नवीन पूल उभारणी करणे गरजेचे होते, पण तत्पूर्वी हा पूल वाहतुकीसाठी 1989 मध्ये हा पूल वाहतुकीसाठी बंद झाला होता आणि त्यासाठी शासनाने बांधकाम विभागाने पर्यायी रस्ता म्हणून हा जो डायरेक्शन आहे आपण पाहू शकता 1989ला जेव्हा हा जुना पूल 1964 साली बांधलेला पूल वाहतुकीसाठी बंद झाला होता, तेव्हा हे बघा, हे डायरेक्शन म्हणजे याला डायरेक्शन म्हणतात, हो पर्यायी रस्ता होता जो की सोलापूर धुळे संभाजीनगर धाराशिवसाठी हा जोडण्यासाठी हा डायरेक्शन बांधलेला होता. आपण पाहू शकता तो पूल दिसत आहे आणि तो नदीमधून तो रस्ता गेलेला आहे, याला डायरेक्शन म्हणतात. आणि हा 1989 ते 1992 पर्यंत नवीन पुलाचे बांधकाम होईपर्यंत तो डायरेक्शन चालू होता, जेणेकरून वाहतूक बंद होऊ नये, वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये, त्यासाठी तो पर्यायी रस्ता म्हणून बांधण्यात आला होता. आता आपण पुढे जाऊन जो खड्डा पडलेला होता पुलला, ज्या कारणामुळे पूल बंद होता, तो आपण पाहणार आहोत. चला, 1964चा पूल 1989ला कोणत्या कारणामुळे बंद झाला होता वाहतुकीसाठी ते आपण दाखवणार आहोत. 1989ला हा जो पूल आहे या ठिकाणी खचला होता, जेणेकरून सार्वजनिक बांधकाम विभागाने येथे पॅच सुद्धा मारला होता, दुरुस्ती देखभाल दुरुस्ती केली होती, तरी पण सुद्धा पुलाची जी एक एक्सपायरी, त्याचा कार्यकाळ संपला असल्याने जड वाहनांना धोका होऊ शकतो, वाहन खाली जाऊ शकतात, पुलाला तडा जाऊन पूल तुटू शकतो, त्यामुळे जड वाहतूक बंद करण्यात आली होती. या पुलावरून फक्त महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बस त्या फक्त रिकाम्या पाठवण्यात येत होत्या. प्रवाशांना पलीकडच्या साईडला उतरवून बस या रिकाम्या येत असे आणि नंतर प्रवासी पायी येऊन प्रवाशांना पुन्हा त्यावर बसून जाण्यात पाठवण्यात येत होते. आपण पाहू शकता हा जो पूल आहे 1964 ते 1989 पर्यंत या पुलाचा प्रवास होता आणि 1989ला हा पूल वाहतुकीसाठी बंद झाला. आपण बाजूला पाहू शकता हा जो पूल आहे या पुलाचं निर्माण 1989 ते 1992 दरम्यान झालं, जेणेकरून 3 ते 4 वर्ष या पुलाच्या उभारणीस लागले तोपर्यंत. आणि आजही तो पूल भक्कमाचा उभा आहे, पण तो सध्या इतर वाहतुकीसाठी बंद आहे, कारण 2014 ते 2017 दरम्यान सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण झाले आणि चौपदरीकरणादरम्यान याच गोदावरी नदीवर 1989 नंतर 1992ला दुसरा पूल झाला आणि 2014 ते 2017 दरम्यान आपण पाहू शकता पलीकडे जो सध्या वाहतूक चालू आहे तो नवीन पूल निर्माण झालेला आहे, तो चौपदरीकरणाचा आहे आणि आज सध्या वाहतूक त्याच्यावर सुरू आहे. आपण त्या पुलावर सुद्धा जाणार आहोत, तेथील सुद्धा माहिती घेणार आहोत. यानंतर आपण 1989 ते 1992 दरम्यान जो पूल उभारणी झाली त्या पुलाची माहिती घेणार आहोत. धन्यवाद. आपण 1964 साली बांधलेल्या पुलावरून आता 1989ला बांधकाम सुरू होऊन 1992ला वाहतुकीसाठी सुरू झालेल्या पुलावर आलो आहोत. हा पूल पण तसा नवीनच आहे, जुना नाही आहे आणि वाहतुकीसाठी सुरू आहे. पण या पुलावरून सध्या जड वाहतूक बंद आहे. पलीकडे तिसरा पूल हा चौपदरीकरण करण्याचा आणि वाहतुकीसाठी सुरू असल्याने या पुलावरून शाळकरी मुलांच्या बसेस, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस आणि ज्यांना कुणाला शहागड गावात काम असतील असे वाहने या गावातून या पुलावरून गावात येतात. आपण पाहू शकता सार्वजनिक बांधकाम विभाग अंबड जालना यांचे या पुलाकडे किती दुर्लक्ष आहे. त्यांचे दुर्लक्ष असल्याने आपण बघू शकता पुलावर किती घाण आहे. या पुलावर झुडपे आली आहेत. तसेच आपण पाठीमागे वळून पाहू शकता, हे बघा, गावातील नागरिक केर कचरा टाकतात, हार्ड मांस आणून टाकतात, शेळ्यांची पठे घाण. आणि हा जो वळण रस्ता आहे, वळण रस्त्याची जे संरक्षण भिंत आहे हे बघू शकता आपण, एंगल पूर्णतः तुटलेले आहेत, जेणेकरून अपघाताची भीती आहे. पलीकडे पण पाहू शकता आपण, त्या साईडला तिकडे पण पाहू शकता एंगल थोडंसुद्धा राहिले नाही. चोरट्यांनी अँगल तोडून दिलेले आहेत. काही जड वाहने उलटल्याने ते तुटले आहे, तिथे घाण केरकचरा आहे. त्याच्यामुळे ह्या पुलावरून ह्या रस्त्यावरून येण्या जाण्यास नागरिक धजावतात, येत नाहीत. का बाबा रोगराईला आमंत्रण किंवा निमंत्रण नको म्हणून या रोडवरून लोक येण्यास धजावतात. आपण आता यानंतर जो नवीन पुलाचे बांधकाम झाले 2017ला जो वाहतूक सुरू झाला त्या राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या पुलावर जाणार आहोत. आपण सध्या आलेलो आहोत धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग जो जोडलेला आहे गोदावरी नदीवर. हा या पुलाचे निर्माण 2014 झाले होते आणि 2017ला हा पूल वाहतुकीसाठी सुरू झाला, ज्यावरून सध्या जड वाहने म्हणजे झिरो ग्राउंडपासून ते चस्द म्हणजे एक छोटी मोठी वाहने या राष्ट्रीय महामार्गावर या पुलावरून जातात.
2014ला कामाला सुरुवात झाली होती आणि 2017ला हा पूल वाहतुकीसाठी सुरू झाला आहे. नाही म्हणता म्हणता या पुलाला आज रोजी 7-8 वर्ष झाली आहेत वाहतूक सुरू होऊन. आपण पाहू शकता, हा चौपदरीकरणाचा पूल असल्यामुळे याचा व्याप मोठा आहे. तिथून 3 ते 4 गाड्या सहज निघू शकतात. आपण उजव्या हाताकडे बघू शकता गोदावरी नदी पात्र, तो मधला जो आहे तो डायरेक्शन म्हणजे ते जुना पर्यायी रस्ता जो शासनाने केला होता तो रस्ता आहे. त्याच्या पलीकडे जो दिसतो तुम्हाला तो आहे 1964चा भक्कम असा पूल, जो 1972च्या दुष्काळाच्या अगोदर बांधण्यात आला होता. आजही तो तटस्थ आहे, पर वाहनाची वाढती संख्या यामुळे तो आता वाहतुकीसाठी बंद आहे आणि तो आता वापरा अभावी कमकुवत झाल्याचं बोलले जात आहे. या पुलाच्या पलीकडे एक नवीन पूल आहे, जो पूल निर्माण 1989 ते 1992 दरम्यान झाले होते आणि तो वाहतुकीसाठी सुरू आहे. पण दोन्ही पुलांची उंची सेम असल्यामुळे ते दिसत नाहीये. पुलावरून वाहने चालताना दिसत आहे. तो पूल जड वाहतुकीसाठी सुरू आहे, मात्र या पुलाचा भक्कम असल्यामुळे आणि दोन तीन चार वाहने सहज पार होऊ शकतात. त्यामुळे या पुलाचा जास्त वापर होत असून त्या पुलाकडं जड वाहनांसह सार्वजनिक बांधकाम विभागाचे आणि एक खाजगी कंपनी आहे ज्याची सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्ग आहे, त्यांनी सुद्धा त्या पुलाकडे सर्व्हिस रोडकडे आणि संबंधित जे रोड रस्ते आहेत आहे. मी I Syed सह अंकुश गायकवाड, चौफेर महाराष्ट्र ब्युरो रिपोर्ट. तसेच आपण जर चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलवर नवीन असाल तर आपण चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करणे दाबावे, जेणेकरून तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन मिळत राहतील. एक विशेष सूचना तुम्हाला देण्यात येते, आपण ज्या भागात राहता त्या भागातील काही अडीअडचणी, धार्मिक, वैयक्तिक, शासकीय, निमशासकीय, अपवादात्मक, सकारात्मक, नकारात्मक घटना असतील त्या संदर्भात चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला संपर्क करा. आम्ही प्रत्येक घडामोडी आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. ज्या गोष्टी अंधारात घडत असतील त्याला वाचा फोडण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी तुमचे पाठबळ, तुमचे सहकार्य अपेक्षित आहे. त्यामुळे चौफेर महाराष्ट्र चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करणे. धन्यवाद.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.